नमस्कार, माझे नाव यशा हनुमंत घोरपडे. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी गरीब, दलित व वंचित लोकांसाठी मोठे कार्य केले. त्यांनी जातीयता, अस्पृश्यता व अन्याय दूर करण्यासाठी संघर्ष केला. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामस्थ वाटलं म्हणून मी आपल्यासमोर आलेलो आहे. एक फार मोठा मूर्तिकार होऊन गेला, त्याचं नाव मायकल अँजिलो. त्या मूर्तिकाराला एकानं विचारलं, एवढ्या सुंदर मूर्ती तुम्ही तयार करता, तुम्ही काय करता? त्यांनी सांगितलं, काहीच नाही करत, माझ्यासमोर दगड असतो, फक्त त्या दगडातला नको तो भाग मी उडवतो आणि सुंदर अशी मूर्ती प्रकट होत जाते. मला असं वाटतं या दोन्ही शिक्षकांनी आमच्या मुलांच्या बाबतीत हेच केलं, नको तो भाग काढला, वाईट गुण त्यांचे काढले आणि चांगलं त्यांच्यामध्ये रुजवलं. गुरु शब्दाचा अर्थ खऱ्या अर्थानं अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा, आणि गु रू, गु म्हणजे गुण आणि रू म्हणजे रुजवणारा, चांगले गुण रुजवणारा त्याला गुरु म्हणतात. तेव्हा या दोन्ही शिक्षकांनी आमच्या मुलांची आई होऊन, खरं ही शिक्षक असतात, त्या आमच्या मुलांची आई होऊन आमच्या मुलांना अत्यंत मनापासून सांभाळलं. कारण मी एक दोन वेळा शाळेतनं येऊन गेलो आहे, कधीही मुलांच्यावर न ओरडता त्यांना कसं समजावून सांगावं या दोघांच्याकडून शिकावं. तेव्हा या दोघींनाही या गोजेगाव ग्रामस्थांच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि असंच पुढची पिढी घडवण्याचं संस्कारक्षम काम आपल्या हातातून होत राहो अशी प्रभूचरणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.